दाबलं.
नमस्कार मित्रांनो, तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या Utreshwar Chate vloge ह्या चॅनलवरती स्वागत आहे. तर तुमच्या भावाच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा मित्रांनो, जेणेकरून तुमच्या भावाने टाकलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मित्रांनो, आज आपण आलेलो नवीन व्हिडिओमध्ये भेटलो. तर मित्रांनो, ज्याला कोणाला बोर घ्यायचा असेल तर प्रत्येकाला वाटतंय की आपल्याला थोडं पण थोडंफार पाणी लागावं, जनावर ढोराचं आपलं घरचं बिरचं पाणी पियापुरतं थोडं भागावं. तर असे असते थोडी, ज्याला की पाणी काहीच नाही त्याला वाटतं थोडं तरी लागावं. तर त्यासाठी मी थोडंसं क सांगणार आहे घरच्या घरी तुम्ही कसं पाणी चेक करायचं आहे. तर प्र प्रत्येकानं पहिल्यांदा पाणी टाकून पण पाणी बघा आणि घरच्या घरी पण आपलं जे मनाची शंका असते ती पण घालवा, जेणेकरून स्वतः पाणी बघा. तर बघा, अशा तारा घ्यायच्यात लाईटच्या आणि अशा वाकवायच्या तारा, जेणेकरून हातामध्ये असं धरता यावं आणि अशा तारा होता. तर बघा मित्रांनो, मी कसं बघतो आता पाणी जर पाण्याच्या जागेवर जर गेलं तर तारा अशा होत्यात आणि जिकडं झरा गेलेला आहे तिकडं जर बघायचं असेल तर असं लांब धाराची तारा आणि असे जर झाल्या तर समजायचं की झरा इकडे गेला. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत. तर बघा आता मी इथं बघतो, तर बघू शकता इकडं आता तुम्हाला दाखवतो कुंकटून झरा कुंकड गेला ती. तर बघा मित्रांनो, इथे एक झरा आहे. तर झरा इकडल्या साईडने येऊन इकडे गेलेला आहे मित्रांनो. तर बघा आता मी पलकून जाऊन चौकून दाखवतो, तर इथं मधात एक पॉईंट निघतो आपला. बघा तुम्ही आता. तर बघा मित्रांनो, इकडून इकडे इकडं असं एक झरा गेलेला दाखवायला. तर बघू शकता आता इकडून असं हिंडतो मी चौकून. तर हे बघा ही झरा, तर ही झरा इकडला आहे, ती तिकडला झरा आलेला, ती इकडे झरा दाखवतो आणि इकडला झरा आहे ती इकडून दाखवतो. तर मित्रांनो, इकडून पण झरा आपल्याला दाखवायला पाहिजे. आता बघा तुम्ही इकडं इथे एक झरा मित्रांनो, तर बघू शकता ही झरा कुंकून आला, तुम्हाला दाखवतो मित्रांनो. ही झरा इकडून इकडे आलेला आहे मित्रांनो. मी यायलो का मध्ये? बघा मित्रांनो, ही जरा इकडून इकडे आलेला आहे. तर बघा आता मी पॉईंटवर जाऊन दाखवतो तुम्हाला हळूहळू असं लांबून हिंडून बघायचं आधी, कारण जिथं पॉईंट आहे तिथं पुन्हा शेवटाला जायचं मित्रांनो. तर बघा तुम्ही, बघा मित्रांनो, इथं पॉईंट आहे आपला. तर बघा आता इथं बघा मित्रांनो, आलं का मध्ये? बघा मी हात काय हलवीत नाही काही नाही, पण तुम्ही बघा हे बघा डबल दाखवतो. हे बघा मित्रांनो, जागेवर नुसतं उभारलं थोडं दमानं हलत्यात आणि पाय जर असे जास्त हलवले तर पटकून येते, कारण अर्थिंग लवकर येते. तर तुम्हाला आता दगडानं पण दाखवतो मी. बघा मित्रांनो, आता हे दगड आहे आपला. बघा मित्रांनो, एक दोन, तीन, हे तिकडला झालेला असं दाखवतो इकडून चार. बघा मित्रांनो, इथं आपला पॉईंट येतोय, बघू शकता इथं तुम्हाला दाखवतो उभारून. एक, जर झरे चेक करायची असली तर पॉईंटवर उभारून फक्त गोल हिंडायचा हातात दगड घेऊन. एक झाला, दोन, तीन, चार. मित्रांनो चार जरी म्हणजे तुम्हाला इथं दोन पॉईंट लागतात मित्रांनो. तर तुम्ही अशा पद्धतीनं तुम्ही नारळ पण चेक करू शकता, तारावर चेक करू शकता, दगडावर चेक करू शकता. तर मित्रांनो ही होती आजची माहिती. ज्याला कोणाला बोर घ्यायचा असेल त्यांना पाना टाकून बघा आणि पुन्हा नंतर असं पण चेक करा. तर मित्रांनो मनाची शंका दूर होऊन जाते. तर मी पण असंच केलेलं आहे विहिरीला आणि बोरला मी पण असंच बघितलेलं आहे. तर पाणी सध्या चालू आहे मित्रांनो, विहिरीचं पण आणि बोरचं पण. तर मित्रांनो ही होती आजची माहिती. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि व्हिडिओ आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर भेटू मग पुढल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.